लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पाठोपाठ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. जिल्ह्यातील तेरा तालुक्यांमधील एकशे त्र्याण्णव ग्रामपंचायतीच्या मुदती डिसेंबर अखेरीस संपुष्टात आल्यानं एकवीस जानेवारीनंतर या सर्व ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं प्रशासनाची तयारी सुरू झाल्याचं चित्र आहे. सरपंच आरक्षणाच्या सोडती जाहीर करण्यासाठी एकवीस जानेवारीला बैठक घेण्याचे आदेश राज्य सरकारनं काढल्यानं जानेवारी अखेरपर्यंत निवडणुकांचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्या पाठोपाठ आता राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. जिल्ह्यात तेरा तालुक्यातील एकशे त्र्याण्णव ग्रामपंचायतींची मुदत दोन हजार पंचवीस या वर्षाच्या पहिल्या सत्रातच घेतल्या जाणार असल्याचं दिसून येत आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाधिकारी कार्यालयातील ग्रामपंचायत विभागानं सदर गावांमध्ये पंचवार्षिक निवडणुकांच्या अनुषंगानं प्रभाग रचनांची कार्यवाही यापूर्वीच पूर्ण केलेली आहे. मात्र गावनिहाय सरपंच सोडतीचा मुद्दा प्रलंबित राहिल्यानं आयोगाची निवडणुकीच्या तयारी खोळंबलेल्या होत्या. प्रत्यक्षात गाव पातळीवर इच्छुकांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तयारीला प्रारंभ केलं असल्याचं चित्र आहे. Bureau report, Nashik news, Nashik.